नमस्कार मंडळी, राजर्षी शाहू महाराज वृद्ध साहित्यिक व कलावंत योजना या योजनेचा तुम्ही लाभ घ्यायचा आहे आणि आधार ध्वनी क्रमांक खात्याशी 7 मार्च पूर्वी संलग्न करण्याचे आवाहन करण्यात आलेलं आहे राज्य शासनातर्फे. राजर्षी शाहू महाराज वृद्ध साहित्यिक व कलावंत योजनेअंतर्गत मानधन DBT प्रणालीद्वारे अदा करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने वृद्ध कलावंत व साहित्यिकांनी स्वतःचे आधार क्रमांक, बँक खात्याशी संलग्न असलेल्या दूरध्वनी क्रमांक आपल्या संबंधित पंचायत समितीमध्ये गुरुवार 7 मार्चपर्यंत सादर करावे, असे आवाहन समाज कल्याण विभागामार्फत करण्यात आलेलं आहे. जे काही तुम्हाला वृद्ध कलावंतांनी आपली माहिती विहित मुदतीत पंचायत समितीकडे सादर न केल्यास एप्रिलपासून DBTद्वारे वितरित होणाऱ्या मानधनाचा आणि अनुदानापासून तुम्ही वंचित राहतील, याची गांभीर्याने तुम्ही नोंद घ्यायची. आपला आधार क्रमांक अद्ययावत करून बँक खाता व दूरध्वनी क्रमांक बँक खात्याशी संलग्न लिंक करून घ्यायचं असल्याची खातरजमा करायची. तरी मजूर वृद्ध साहित्यिक कलावंत लाभार्थ्यांनी त्वरित पंचायत समितीकडे संपर्क करावा, असे आवाहन समाज कल्याण विभागामार्फत करण्यात आलेलं आहे. माहिती आवडली नक्की शेअर करायचं. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.